त्या कोणत्या वनामध्ये त्या गवळणी अडवतो. अरे सुदाम, ए सुदाम, सुदाम आहे की नाही?
अहो, काय म्हणतो बदाम?
काय म्हणतो बदाम? तुला बदाम दिसतो?
मग मी काय सुदामा आहे?
अरे बदाम आहे का?
मी काय सुदामा आहे का?
तुझं नाव सुदाम नाही.
नाही,
अरे तुझं नाव तरी कोणतं आहे?
माझं नाव आवळा आहे, आवळा.
आवळा नाव आहे, तुला हाक मारला पाहिजे.
हो, काय म्हणतो तू डोब्या कावळा?
अरे आवळा, आवळा, कोम्या कावळा आहे, कोम्या कावळा दिसतो तुला.
मग मी काय आवळा आहे? मी काय आवळा आहे का?
नाव तुझा कोणता आहे?
माझं नाव काकडा आहे, काकडा.
वा रे वा, काकडा नावाने हाक मारला पाहिजे.
हो, काय म्हणतो या गडाच्या माकडा?
अरे काकडा, माकड आहे, माकड दिसतो का?
मग मी काय काकडा आहे? मी काय काकडा आहे का?
मग नाव तरी तुझा कोणता आहे?
माझा आई वडिलांनी आवडीनं नाव ठेवलं लहानसं बाल बोबड.
हा, लहानचं बाल बबड या नावाने तुला हाक मारला पाहिजे.
हो हो,
अरे माझ्या लहानचं बाल बबड,
काय म्हणतो माझ्या संडासच्या डबडे?
संडाचा डबडा, संडाचा डबडा आहे तुझा, संडाचा डबडा दिसतो का?
मग मी काय बाल बाबडा? तेव्हा मी तुमची थट्टा केली.
सुदामा, आज तू गडी गोपाळामध्ये गेला, त्या ठिकाणी तुला आज गडी गोपाळ भेटले नाही म्हणून माझी आज सट्टा गेली.
हा, हो, भेटले नाही, थट्टा केले असं ना?
सुदामा, काही मला राग नाही, परंतु तुला तुला आज काही माहित आहे?
काय
आज दिवस गुरुवार मथुरेचा बाजार, सोळा शास्त्र एकशे आठ बायकांचा मेळा दही दूध घेऊन कुठं चालला?
मग खेडगावला
गाय का गाया?
गाई नाही का?
अरे दही दूध ओतण्यासाठी त्या मथुरे बाजारी जात आहे.
असं काय इकडे खाली नाही झाली.
होय, असं काय सुदामा, तर त्या कुंद्यावर त्या गवळी आडवायची.
हा हा, चला
अंगावर ये, तुला दिसत नाही वाटत. अंगावर ये.
तुम्ही असं लांबून चालव ना,
दिसत नाही का तुला? मूर्खाच्या अवलाद, व्यवस्थित चाल.
उडून काय
हा सुदामा, या रे कोण देव आहे की नाही?
हा ये लेखून देव ना. हो, बहीण काय शोभा.
कर याची सभा. सुदामा, या बाजूला झाड कसला आहे आणि या बाजूला मी बसतो कंबर धरून लपून.
हा, कळबाचा यंकळीचा मी बसतो यंकळीच्या झाडात खुसपून.
सुदामा, जर गवळ आली मग असं ना, बघ आता गवळ येते.
हा, घेऊन येणार. हो.
काय व?
अगं बाया, अगं कोणीतरी शिट्टी मारली शिट्टी.
कोणी काढली?
शिट्टी मारली अगं वेडे, आज यात्रेचा दिवस आणि तो तिथं पा झाडावरती तो पाण्या बसला.
मग काय झालं? हा
हा, पाहिलं पाहिलं हो.
पाहिला का नाही हो?
हो, पाहिलं पाहिलं.
काळा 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 काळा.
हा,
आहे आहे.
हा?
हा, घे.
आता उन्हाने खूप तापला म्हणून तो शिट्ट्या मारतोय.
दाबला. आता आपण आपण कोण?
असं
आपण जवळ ये.
चला पुढे.
असं चल.
तुम्ही काही ना बाण्या दिसला काय? अगं गवळणीनो!
काय वा?
अगं अगं कोणीतरी गवळणी हाक मारला ना.
म्हणजे आता गवळणी म्हणला.
हा.
अगं बेडे, या समोर कोणीतरी गुरखे आणि त्याच्या एखाद्या गायचं नाव गवळे नसेल म्हणून तो गाईला वकाने घालत असेल, गवळण हो गवळण हो.
काय ग? असं आहे.
मग काय आपण काय काय गवळण आहेत का?
मग कोण ग?
आपण पुरी आहेत पुरी.
ए लाज वाटत तुला?
काय हो?
काय ग?
आपण पुरी तर पुरी ही पण कोण?
हा.
आगाचे दिवस काय झाले त्याला?
हे चान्स मारू चल.
मग चला.
चला ग, चला चल.
अगं
ए मावशी, मावशे!
हा?
अगं मावशे, अगं कोणीतरी आवाज दिला. अगं ए पोरींनो.
म्हणजे आता पुरी म्हणून म्हणा.
हा.
हे बाया, काय हो आता?
काय ग? अगं काय झालं की डायरेक्ट तो म्हटला अगं ए पोरींनो.
म्हणजे आता पोरी म्हणून आपण का पोरी आहेत का?
हा. मग कोण आहे ग?
आपण आपल्या नवऱ्याच्या बायका आहे.
ए जर का कुणी बाप शब्द बोलला तर
मावशी. हा.
त्याचा मुस्कट फोडून थोबाड तुमच्या हातात.
ए मावशी, मूर्ख.
तुझे काय काय ठेवले? चल.
चल लवकर.
मी म्हणत होते बाई एवढा त्याला मार.
बाई बाई.
हे आत्या नाडी पाय नाडी पाय नाडी पाय.
गाडी पाहते होती.
ए, अगं ती नाडी नाही व, तू पॅन्टची नाडी पाहते, हाताची नाडी पाय ना.
हे बाया हाताशी नाही ना प्रिया, काही काळजी करू नका.
हा हे व
थोडी अशक्तपणा आले.
आहे का पण तो?
चांगलंय चांगलंय तसं नका ठोके चालू आहे तसे.
ए त्याला विचार काय खातो का नाही पटकन.
तू अरे जवळ लाग्या काय खातो का?
ए लाडू लाडू
तो नाही म्हणतो. असे लाडू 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 लाडू
जिलेबी अंडा भुर्जी
गुलबी नाही.
नाही, काहीच नाही.
चिल्ली सोयाबीन चिल्ली नाही.
नाही, अजिबात नाही बा.
शेंगुळ्या खातो का बारीक बारीक पोराच्या शेंगुळ्या?
ए मावशी, सांगोळे.
ए बाबा ए दारू पितो का?
मिळते का?
मोडदा काढलाय तुझा.
हा, आहे का नाही दहा रुपये?
हा?
त्याने त्याने उठल्याने बसताना नाचणे बोलताना ह्याने त्याने हा ना कुशाला नाही. काय का म्हणा हा? पैसे करत नाही काय?
हा? हागला नाही, मुतला नाही, बसला नाही, उठला नाही.
तुम्हाला आई म्हणून राहिलं, बाई म्हणून राहिलं, ऐकायला आलं नाही हा?
हा? बायका म्हणतो काय?
ऐका
ए, मी का माझ्या बायका मी का माझ्या बायका म्हणलो का?
काढला का?
हा? कुठे झोपला होता तू?
हा, व- वडाच्या झाडाखाली.
सर वय करू नये सगळे बघूया हागले.
मला हागून
हा,
हा, ना आलाय कुणीकडचा?
राहिले तुझ्या तोंडावर.
हागले का?
हा? ए, त्याला जाऊन विचार.
लांबून बोलत नाही जरा, कपड्यांचा वास येतो.
ए भवानी, त्याला विचार. घेणं नाही, देणं नाही, उठणं नाही, बसणं नाही, हे नाही, ते नाही. आला खुशाल आणि बायका म्हणायला लागला, आहे तरी कोण, नाही तरी कोण.
हा?
हा
हा, गेलं नाही, जाणं नाही, ओळख नाही, पाळख नाही, हाकणं नाही, मुतणं नाही, काही कधीच कुठला काही नाही. आणि मग हा, हो.
असं ना, असं ना.
हा,
कोणाचे कोण?
हे आहे कोणाचा कोंब आहे तो?
मी केळीचा कोंब आहे.
काय विचारलं तू?
कोणाचा कोंब आहे म्हणला?
कोणाचा कोण आहे? अगं कोणाच्या कोण न न कोण?
माझ्या नंदाळाचा लावा भावड्या
हा हा.
बाबा,
शमड्या मागायला कोणाचा कोण न न
अगं मी देवाचा सोंगाडचे सोंगाडचे.
ए बाबा, ए आत्या, इकडे त्याला जाऊन विचार. ए भाऊ, तुला सोंग येतात का म्हणा?
बा, म्हणजे तुला सोंगा येते येतात ना.
हा, मग
येतात पैशावर का फुकट?
पैशावर दाखवशी का फुकट दाखवशी?
पैसे दिले तर पैसे बी गेले, फुकट तर फुकट.
ए
आम्ही जरा दलंद्री नाही फुकट.
हा
काय म्हणतो?
पैसे दिले तरी चालतील आणि नाही दिले तरी फुकट का होईना.
ए आपल्याला फुकट नको.
हा
हे बघ, हे माझे ना पंचवीस रुपये घे, पण मला सोंग कसा पाहिजे?
हा
असा मागे झालेला नको, असा पुढे पण नको, अगदी मस्त नाच.
हा
हा, तुला जसा लागला तसा देतो.
मावशी, माझ्याकडून ना जास्त पैसे नाही, मी गरीब गरीबी.
हा. तुझी कमाई दलंद्री नाही बाई.
ते दहा रुपये घे. आणि मला कसं सोंग पाहिजे माहिती का?
कसा पाहिजे ना?
छोटा बी नको, मोठा बी नको, आणि माझ्यासारखं एकदम चिनूर असं.
छोटा बी नको, मोठा बी नको. तुझ्या सारखा एकदम चिनुळ्या
अगं बारीक.
बारीक ना, मग चिनुळ्याचं नाव कशाला घेते?
हा,
मावशे, माझ्याकडून हे साडेपाच रुपये घे.
साडेपाच आणि साडे हा
हा, आणि मावश्या त्या हे बघ, साडेपाच रुपये घे, पण सोंग कसं पाहिजे माहिती का मला?
कशावर?
वाकडं तिकडं आबड धोबड, आबड धोबड असं सोंग पाहिजे मला.
वाकडा तिकडं आबड धोबड
जसं सांगितलं तसं येतो.
आबड धोबड
आबड दोबड बी आहे.
ए मावश्या त्या, अगं माझ्याकडून एक रुपये घे.
ए, हे पाय, एकच रुपया
हा, नवरा मारतो त्याच्यामुळे एकच रुपये घे मला.
ये म्हणा हो.
आणि मावश्या त्या, मला सोंग कसं एकदम मॅडम पाहिजे.
ए, कसं मीडियम, एकदम मीडियम दाखव तुला, काय काळजी करू नको, मीडियम दाखव
हा, एकदम मॅडम.
हा, जसे सांगितले तसे.
तुला.
आत्या, माझे पाच रुपये घे, जास्ती पैसे नाही माकडं.
हा हा, तुझं मला माहित आहे, तू गुजरातची तिकडे काय शिकतच नाही.
मी कसं?
बरोबर.
आत्या, मला सोंग कसं पाहिजे?
हा, कसं?
अगं छोटा बी नको, मोठा बी नको, एकदम चिनूर येऊ दे.
छोटा बी नको, मोठा बी नको, चिनूर.
हा.
हा?
हा.
आमच्या पोरींना सोंग
मागून घे.
मला ना हे पाय, माझ्या बारीक बारीक पोरींना कसे सोंग दाखवायला पाहिजे.
हा.
बर,
जसे सांगितले तसे.
लय देव, छोटा बी नको, मोठा बी नको, असं चिंडू कट्या.
हा. मोठा बी नको.
आणि मला कसा पाहिजे?
कसा?
मला म्हणजे बारा महिने माझ्या अंगावर असं माझा सारखा धप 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 धप.
आज ना तुला जसा लागेल तसा देतो.
ए बाबा, ए, ए, दाखव, टाइमपास होऊ राहिला बरं का.
हा हा
दाखव सोंग.
हा.
आम्हाला बाजाराला उशीर होत आहे, लवकर घे, लवकर दाखव, नाही तर आम्ही चालल्या.
बरोबर.
हा
माझा वास येतो काय तुला?
हा.
ए, पोरीच्या अंगाला जर हात लावशील तर पाय.
हात नाही ना लावत मी. मी जसं म्हणेन तसं तुम्ही मागं म्हणायचं. हा.
काय हरकत नाही. मागं
आता इकडे नाही ग.
मग कुठं मागं म्हणलं ना तुम्ही.
तो म्हणतो माझ्या माग म्हणा.
म्हणजे मी पुढं म्हणा, तुम्ही मागं म्हणा.
काय हरकत नाही, काय हरकत नाही.
असं
म्हणू ना. अहो सोंगाडजी बुवा, अहो सोंगाडजी बुवा,
सोंगाची बुवा व सोंगाची बुवा,
सोंगाडजी बुवा, अहो सोंगाडजी बुवा,
सोंगाची बुवा व सोंगाची बुवा, माझ्या घरी या,
माझ्या घरी आल का?
अरे मूर्खा. काय इकडे इकडे इकडे. ए, माकड तोंड्या. कशाला म्हणतो माझ्या घरी या?
हा हा.
माझ्या घरी तुझ्या घरी कशाला?
मग सोंगाड सोंगाड काय शेतात आणले का?
तू काय म्हणतो? हा हा बरोबर आहे बाई, बरोबर आहे, बरोबर आहे. बाई, झाली का नाही? ए, भाऊ, आमच्या मावशीला कसं होतं? भाऊ चिडले मावशी.
हा?
भाऊ चिडले ना.
मग सांगा काय?
ए, बरोबर आहे ना?
हा बाई, बरोबर आहे, बरोबर आहे.
पुढं म्हणा, पुढं म्हणा.
बाई, बाई.
हा हा, माझं घे आल का?
पुढं म्हणा.
माझ्या घरी याल का? माझ्या घरी याल का? माझ्या घरी.
मग